जालना नांदेड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गात दप्तर दिरंगे आणि शेतकऱ्यांच्या अधिग्रहित जमिनीचे कवडीमोल मूल्यांकन अधिकारी करीत असल्याचा आरोप देवमूर्ती परिसरातील शेतकऱ्यांनी केला आहे. देवमूर्ती परिसरातील अधिग्रहित जमिनीचे योग्य मूल्यांकन होण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन केलंय. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांनी थेट आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनाला दिलाय. 5 फेब्रुवारी 2025पर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आत्मदहन करण्याचं अल्टिमेटम दिले. आत्मदहन करण्याचं निवेदन देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे पाठवलंय.
कवडीमोल भाव देणाऱ्या प्रशासनाच्या, एकदम साहेबाचा
निषेध असो, निषेध असो.
प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो.
कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
तर मला सांगा की नेमकं आता तुमचं काय मागणी आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी सध्या धरणे आंदोलन करताय आणि तुमचा प्रशासनाला काय इशारा असणार आहे?
काय झालं, डिसेंबर 2021 मध्ये अधिसूचना झाली. आता 3.25 3 वर्ष उलटले. आपण पाहताय त्या तिथं निशाणी गाडलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठली प्रक्रिया पुढे ढकललेली नाही. गेल्या 3.25 वर्षाच्या काळात या शेतकऱ्यांना कुठलं शासकीय अनुदान मिळालेलं नाही, सगळं थांबलेलं आहे. त्यांना नुकसानीचं अनुदान मिळत नाही, त्यांना पीक विमा मिळत नाही. हे झालं. त्याच्यानंतर मावेजा काढताना इथं आता 1.5 कोटी, आपण ज्या जमिनीत थांबलो ही 1 कोटी 60 लाखाने विकलेली जमीन. सगळ्या जमिनीच्या 1.5 ते 2 कोटी रुपये भाव आहे. झालर क्षेत्रात येत आहे हे गाव, झालर क्षेत्रात, महानगरपालिका प्रभाव क्षेत्रात येतं. हे मूल्यांकन किती काढ, फायनल मूल्यांकन 5 पटीत 25, 30, 25, 20 असं मूल्यांकन काढ, जिथे 1.5 कोटीचा भाव. तर एकदम देशोधडीला लावण्याचा प्रयत्न आहे. शासन दखल घ्यायला तयार नाही, प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. जिल्हाधिकाऱ्यांकडे वारंवार गेलो, भीकमागू आंदोलन केलं, तिथं धरणे दिले, वेगवेगळे इशारा दिला, सगळं करून बघितलं, काहीच दखल नाही, विचारायला सुद्धा तयार नाही गेल्यानंतर. तर मग आता आम्ही शेवटी काय केलंय, मी दिलीप राठी, माझी इथं गोशाळा आहे, 400 गाई आहे आणि माझी 11.5 एकर जमीन चालली आहे त्याच्यातून. तर मग शेवटी व्यथित होऊन मी स्वतः याचा आत्मदानाचा इशारा दिलाय. 5 तारखेला मी जिल्हाधिकारी कार्यासमोर आता आत्मदान करणार असा इशारा दिला. त्याला 22 तारखेला इशारा दिलेला तो. आजपर्यंत प्रशासनाकडून साधी विचारणा नाही, पोलीस नाही, कुठलंही नाही. गृह मंत्रालयाला पत्र गेलेलं आहे, त्यांच्याकडून मला तातडीने 5 मिनिटात मेसेज आला किंवा तुमचा उचित कारवाईसाठी पाठवलं. मला नांदेडहून एका पोलीस अधिकाऱ्याचा फोन येतो, जक्कलवार म्हणून, की तुम्ही आत्मदान करता, कुठं करताय? म्हणलं मी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. म्हणते म्हणलं मग नांदेडला माझ्याकडे पत्र आलं. म्हणलं ते गृह मंत्रालयाला विचारा. म्हणजे आज SP office पासून विचारणार नाही आम्हाला आजपर्यंत, कलेक्टर ऑफिस वरून की का आत्मदान. आणि माझ्यानंतर देवमूर्तीचे 60-70 जे शेतकरी प्रकल्प बाधित त्यांनी आत्मदानाचा इशारा दिला. त्यानंतर 3-4 गावाचा सगळे भेटले यांना तुमच्या RDCंना, त्यांनी इशारा दिला. म्हणजे 100-150 लोक आत्मदहन करायचा इशारा देत आहेत आणि प्रशासन वाट पाहते, म्हणजे आमच्या मरणाची वाट पाहत आहे असं वाटतं. आणि जर 25 लाख देऊन 1.5 कोटीच्या जमिनीचे 25 लाख देणार असतील तर आम्हाला देशोधडीला लावण्याचा प्रयत्न आहे, आमची मुलं बाळं उघड्यावर आणण्याचा प्रयत्न आहे. तर मग आम्ही ठरवलं की एक तर आम्हाला मावेजा जो उचित मावेजा आहे, आणि उचित बी म्हणजे काय आहे, जास्त नको रास्त पाहिजे. तुम्ही या तज्ञांची समिती नेमा आणि त्यांनी ठरवा की त्याचे काय मूल्यांकन असलं पाहिजे. या उलट सिडकोच्या जमिनीमध्ये 6 महिन्यापूर्वी अधिसूचना जाहीर होते. राज्यात कुठेही गेल्या 4 वर्षात रेडी रेकनर वाढलेलं नाही, तिथं स्पेशली रेडी रेकनर वाढवून आलंय. आपण जर माहिती घेतली तर फार मोठा मला वाटतं 2-5 हजार कोटी रुपयांचा घोटाळा सिडकोमध्ये झालेला आहे. आणि इथं महत्वाचं इथं सगळ्या वडिलोपार्जित जमीन आहे. या जमिनी ज्या कोणी प्रकल्प आलाय म्हणून किंवा माहिती मिळाली म्हणून घेतलेला नाही. सिडकोमध्ये अगोदर जमिनी घेतल्या सगळ्या उद्योगपतींनी, जे कोणी त्यांच्या नावावर अधिकारी असतील, नेते असतील, त्या जमिनी घेऊन मग तो प्रकल्प तिथं आणला गेला आणि त्याचं वाटपही सुरू झालं. आणि आम्हाला कवडीमोल भाव देऊन त्याच्याही काही रजिस्टर नाहीत. तर मला वाटतं हे कुठेतरी शासनानं थांबवलं पाहिजे, येऊन चर्चा केली पाहिजे जिल्हाधिकारी आणि जी समिती आहे त्यांना विचारायला गेलं तर काय करतात, राजकारण्यांचं नाव सांगतात, आमच्या हातात नाही. जिल्हाधिकारी, तुमचे भूसंपादन अधिकारी तथा SDM आणि नगर रचनाकार यांची समितीच हे मूल्यांकन ठरवते, पण ते आमच्याशी चर्चा करत नाहीत. आणि जो आमचा शेवटचा इशारा आहे शासनाला की हे सगळं शांततेत दिसतंय, आपण आलात, आपण बघितलं असतं की इथं काही धांगड धिंगा नाही, आम्ही कुठं काही कुणाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला नाही, पण 4 तारखेपर्यंत हे शांततेत आहे. हे आंदोलन शांततेत आहे याचा अर्थ हा समजू नका की शेतकरी शांत आहेत. याच्या मागे फार मोठं वादळ येणार आहे. 4 तारखेच्या नंतर आत्मदहनाचा जो वादळ आहे ते शासन प्रशासनाला पेलणार नाही. त्यामुळे वेळ गेलेली नाही, चर्चा करा, त्याच्यातून मार्ग काढा. सकारात्मक आम्ही सकारात्मक करत आम्हाला काही कुटुंब उघड्यावर पाडायची कोणाची, जो कोणी आत्महत्या करतो किंवा आत्मदहन करतो त्याला काही कुटुंब उघड्यावर पाडायची इच्छा नसते, पण शेवटचा पर्याय म्हणून काही नाईलाज असतो, करावं लागतं. ते शासन मला वाटतं थांबवलं पाहिजे. आपल्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती, मुख्यमंत्र्यांना, त्यांनी मागे जाहीर केलं मुख्यमंत्री झाल्यानंतर की जे काही प्रश्न असतील लोकलचे, जिल्हा लेवलचे, तालुका लेवलचे, ते तिथं सोडवले गेले पाहिजेत, मंत्रालयात नको. पण परवा एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, श्रीकांत शिंदे साहेबांशी बोलणं झालं, तुमचे मध्ये हे आले होते, उदय सामंत जे आले होते, दादा तिथं बोलवतात मंत्रालयात आणि भेटत नाही. गर्दी करायची नाही म्हणता एकीकडे, इथले प्रश्न इथे सोडवायचे म्हणता, कलेक्टरला आदेश द्या, एका मिनिटात प्रश्न सुटतो, पण ते परवा आम्हाला सांगितलं की तिथं चालावं लागतं. काय करणार आहे बैठका घेऊन? आणि आमच्या आधीच आम्ही परेशान आहे, आमच्या खिशात खडकी राहिलेली नाही, जायला यायला पैसे द्यायचे कुठून, वेळ घालवायचं कुठून इथले, आणि इथं दूध उत्पादक शेतकरी सगळे गाई म्हशीवाले लोक त्यांनी उपाशी मारायचं का? तर हे सगळे प्रश्न तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की हा प्रश्न इथंच थांबवा, कारण की जसं बीड वेगळ्या कारणानं गाजते, हे आत्मदानानं गाजेल आणि हे एक उदाहरण सेट होईल की महामार्ग थांबून जाईल, परत अशी घटना कुठे होणार नाही. आमचं एक उदाहरण ठरवून देऊ.
तर यामध्ये आता तुम्ही तुमच्या जिल्ह्यातले आमदार, खासदार किंवा आता पालकमंत्री झाले पंकजा मुंडे यांच्याशी तुम्ही काही भेटलात?
पंकजा मुंडेंना पहिलं पत्र पंकजा मुंडेंना दिलंय आत्मदानाचं, त्यांच्याकडून कुठली विचारणा नाही. झालं, इथले लोकलचे आमदार यांना मोजायला तयार नाही ही यंत्रणा. कालच खोतकर साहेब येऊन गेले, त्यांनी विशेष प्रयत्न केले, मिटिंगा घेतल्या. एक मिटिंग तर 15 दिवसापूर्वी कलेक्टरच्या समोर घेतली, त्यांना सूचना दिल्या की तुम्ही क्षेत्रावर जा, त्यांची चर्चा करा, हे आंदोलन फार चिघळेल. पण इथले जे पंचायत जिल्हाधिकारी ते काही ऐकायला तयार नाही. आणि श्रीमंत हरकरला कालच एका वृत्तपत्र प्रतिनिधीने विचारलं की मी तिथे धंदा आंदोलनात जाऊन आलोय, फार मोठं चिघळणार आहे, तर ते आम्हाला माहितच नाही. आता प्रशासनाला 22 तारखेला जर आम्ही निवेदन दिले, परवा RDC ला निवेदन दिले, तर मग मला वाटतं काय प्रत्येकाला जाऊन काय निमंत्रण द्यायचं का आम्ही मारणारे, तुम्ही भेटायला या? तर याच्यामुळे माझी मागणी, मी यापूर्वी मागणी केली की फार मोठा घोटाळा केलेला आहे. याच्यातही काय माहिती का दलाल सोडलेले आहेत. आज जर मी एकरी 50-50 हजार लाख रुपये देतो तर माझं ते येतं त्याच्यात, परंतु शेतकऱ्यांकडे पैसाच नाही, द्यायचे कुठून? आणि याच्यात तर एवढा मोठा घोटाळा झाला ते ही समिती एकच आहे, जिल्हाधिकाऱ्यांची समिती सिडकोला आणि समृद्धीमध्ये, तर यांची जिल्हाधिकारी पांचाळ, म्हणजे श्रीमंत हरकर SDM आणि नगर रचनाकार मागचे नगर रचनाकार आता ते याला मला वाटतं मोठ्या पोस्टवर आहे पवार म्हणून, या तिघांची ACB चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आहे माझी.
मला सांगा की आता हे शेतकरी जे आहे यांना कवडीमोल भाव मिळते, या ठिकाणाहून जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग जातोय, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या कवडीमोल भावात जात आहे, आता शेतकऱ्याकडून या ठिकाणी इशारा बी दिलेला आहे आत्मदहनाचा आणि या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे.
दिलीप राठी आणि त्यांच्या शेतकऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे ते अतिशय सुस्त असा आणि योग्य असा निर्णय आहे. कारण समृद्धी महामार्ग सुरुवातीला नागपूर मुंबई झालाय, त्यामध्ये शासनानं 5 पट रेडी नेक्टरचे 5 पट पैसे दिलेले आहेत, तेच पैसे यांना द्यावेत अशी आमची आग्रहाची मागणी राहील. कारण एका शेतकऱ्याला एक वेगळा न्याय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला वेगळा न्याय हे शासनाने करू नये. आणि इथं हे शहर, हे गाव अतिशय शहराच्या मध्यभागी आहे, आणि या गावाच्या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावं? एकीकडे सांगतात देवेंद्र फडणवीसच यावेळेस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा मी शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण अशा प्रकारचा अन्याय होत असेल, कोणी 100-200 लोक जर आत्महत्या करीत असतील तर ही अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. या समृद्धी महामार्गात ज्यांनी हा निर्णय घेतलाय राठी साहेब आणि त्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. 4 तारखेला परत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून यांना निश्चितपणाने मदत करू, एवढ्या निमित्तानं बोलतो.
नाव काय?
ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, जालना.